ब्लाउज तर सगळे शिवतात, पण एक ब्लाउज शिवण्यासाठी आपल्याला किती वेळ लागतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या ताई बिगनर्स आहेत किंवा ज्या नवीन शिकतायत त्यांना ब्लाउज शिवण्यासाठी जास्त वेळ लागतो, पण त्याच्या उलट ज्या ताईंना प्रॅक्टिस आहे त्या ताईंना ब्लाउज शिवण्यासाठी कमी वेळ लागतो, कारण त्यांची प्रॅक्टिस झालेली असते, त्यांचा मशीनवरती किंवा ब्लाऊजवरती चांगला हात बसलेला असतो, त्यामुळे त्यांचं ब्लाउज शिवण्याचं स्पीडसुद्धा वाढलेलं असतं, बरोबर. ब्लाउज शिवताना किंवा ब्लाउज शिवण्यापूर्वी आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला जेवढा जास्त वेळ ब्लाउज शिवण्यात जातो त्याच्यापेक्षा वेळ कमी लागेल, हे अगदी सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ अगदी स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर माझी खात्री आहे तुमचा आता जेवढा वेळ ब्लाउज शिवण्यात जातो त्याच्यापेक्षा कमी वेळात तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर ब्लाउज शिवणार आहात. अशा काही टिप्स तुमच्याशी मी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचा ब्लाउज शिवण्याचा स्पीड वाढेल. तर बघा, आपल्याला जो ब्लाउज शिवायचा आहे त्या ब्लाउजचं अस्तर कटिंग आणि ब्लाउज कटिंग हे आपल्याला आधीच करून घ्यायचं आहे. तुम्ही जर ब्लाउज उद्या शिवणार असाल तर तुम्हाला कटिंग आज रात्रीच करून ठेवायचं आहे. आता कटिंग करत असताना तुम्हाला ब्लाउज शिवताना ज्या पट्ट्या लागतात म्हणजे हुक पट्टी, लूप पट्टी, कमर पट्टी, पायपिंग पट्टी किंवा गोटपट्टी अशा ज्या पट्ट्या लागतात ह्या पट्ट्यासुद्धा तुम्हाला ब्लाउज कटिंग करतानाच काढून ठेवायच्या आहेत. तुम्हाला जेवढे ब्लाउज शिवायचे आहेत तेवढ्या ब्लाउजचं कटिंग तुम्हाला रात्रीच करून घ्यायचं आहे. ब्लाउज कटिंग केल्यानंतर त्या त्या ब्लाउजचा मॅचिंग धागासुद्धा आपल्याला त्या त्या ब्लाउजवरती काढून ठेवायचा आहे. रोजचं एक टार्गेट सेट करत चला, म्हणजे काय, उद्या दिवसात तुम्हाला किती ब्लाउज शिवायचेत हे आज रात्रीच ठरवून त्याचं कटिंग करून ठेवायचं आणि जे तुम्ही टार्गेट सेट केलेलं आहे ते पूर्ण करण्याचा सुद्धा प्रयत्न करायचा आहे. उद्याचं टार्गेट जर आज सेट केलं तर आपल्या लक्षात येतं की आपल्याला सकाळी किती वाजता उठून सर्व घरातील कामे करून मशीनवरती बसायचं आहे. आपण जर कटिंग रात्रीच करून ठेवलं तर सकाळी आपण फ्रेश मूडने ब्लाउज शिवायला बसू शकतो. आपला मूड जर चांगला असेल तर आपलं कामामध्ये सुद्धा मन लागतं आणि आपलं कामसुद्धा अगदी चांगलं होतं. बघा ताईंनो, आपण रोज स्वयंपाक करतो अगदी न चुकता, बरोबर. आपण ज्यावेळेस नवीन स्वयंपाक शिकत होतो त्यावेळेस आपल्याला स्वयंपाक करताना वेळ लागत होता, पण आता रोजच्या प्रॅक्टिसने आपण अगदी झटपट स्वयंपाक उरकतो, बरोबर. हे कसं शक्य झालं? कारण आपण स्वयंपाक रोज करतो, त्यामुळे आपली छान प्रॅक्टिस झाली आणि त्यामुळे आपलं स्वयंपाक करण्याचं स्पीडसुद्धा वाढलं. तसंच ब्लाऊजचं सुद्धा आहे. आपण जर कधीतरी ब्लाऊज शिवत असू तर ब्लाऊज शिवायला वेळ लागणार, बरोबर. पण आपण जर रोजच ब्लाऊज शिवत असू तर आपल्याला छान प्रॅक्टिस होते आणि आपलं ब्लाऊज शिवण्याचं स्पीडसुद्धा वाढतं.
ब्लाउज शिवायला बसण्याच्या अगोदर ब्लाउज शिवण्यासाठी तुम्हाला ज्या काही वस्तू लागतात त्या वस्तू म्हणजे कोणत्या? कात्री, चॉक, टेप, पिना, पट्टी. एखादा पॅटर्न किंवा डिझाईन बनवायची असेल तर तुम्हाला कॅनव्हास लागेल, लेस लागेल. त्याचबरोबर ब्लाउज फिटिंगसाठी आपल्याला जे मेजरमेंट लागतं तर ती मेजरमेंटची वही तुमच्या जवळ असली पाहिजे. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण ब्लाउज शिवताना ह्या सर्व वस्तू आपण जवळ ठेवतो, पण ज्या वेळेस आपल्याला जी वस्तू पाहिजे असते त्यावेळेस तीच वस्तू आपल्याला नेमकी सापडत नाही. मग काय, ती वस्तू शोधण्यातच आपला बराच वेळ जातो. मेजरिंग टेप आणि चॉक तर 100% आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा अजिबात मिळत नाहीत. त्यासाठी काय करायचं, मेजरिंग टेप आपल्याला गळ्यामध्ये अडकवून ठेवायचा आहे आणि मशीनचा जो बॉक्स असतो त्या बॉक्समध्ये आपल्याला 2-3 चॉक एक्स्ट्रा ठेवून द्यायचे आहेत. तुमच्या मशीनला रोजच्या रोज ऑइल करत चला, म्हणजे मशीन स्मूथ चालते. त्याचबरोबर मशीनची सुईसुद्धा चेक करा. बरेच दिवस जर आपण सुई बदलली नसेल तर सुई बोथट झालेली असते. जोपर्यंत सुई खराब होत नाही तोपर्यंत आपण तशीच ती सुई वापरत असतो. असं अजिबात करायचं नाही, सुई चेंज करायची आहे. ओके. तुम्हाला जर साधा अस्तरचा ब्लाउज शिवायचा असेल तर तुम्ही एकच बॉबिन केस भरू शकता, पण तुम्हाला जर एखादा पॅटर्न शिवायचा असेल तर तुम्ही 2 बॉबिन केस भरून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला ब्लाउज शिवताना मध्येच बॉबिन केस भरावी लागणार नाही. त्याचबरोबर तुम्ही एखादी पाण्याची बॉटलसुद्धा जवळ ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला ब्लाउज शिवताना उठावं लागणार नाही. मशीनवरती बसण्यापूर्वी घरातील तुम्ही जे काही रोज कामे करता ती झाली आहेत का याची खात्री करून घ्या, म्हणजे मशीनवरती तुम्ही बसल्यानंतर तुम्हाला उठबस करावी लागणार नाही. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्लाउज शिवत असताना मोबाईल मशीनजवळ ठेवायचा नाही. कारण सांगते, मोबाईलवरती सतत काही ना काही नोटिफिकेशन येत राहतात, बरोबर? मग काय, मोबाईलचा थोडा जरी आवाज आला की आपल्याला मोह आवरत नाही, आपण लगेच मोबाईल हातात घेऊन बसतो. एका मिनिटासाठी घेतलेला मोबाईल 10 ते 15 मिनिटं कधी घेतो हे आपल्याला समजत नाही आणि त्यामुळे काय होतं, ब्लाउज शिवायला जास्त वेळ लागतो. त्यामुळे मोबाईल जवळ अजिबात ठेवायचा नाही. ब्लाउज शिवायला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही टाइम सेट करा, म्हणजे तुम्ही ब्लाउज किती वाजता शिवायला सुरुवात केली होती आणि किती वाजेपर्यंत ब्लाउज शिवून झालाय हे नोटीस करत चला. याने काय होईल, तुम्हाला अंदाज येत राहील की ब्लाउज शिवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतोय किंवा किती वेळ लागलाय. हे तुम्हाला प्रत्येक ब्लाउज शिवताना रोजच करायचं आहे आणि त्याचबरोबर ब्लाउज शिवण्याचा स्पीडसुद्धा तुम्हाला वाढवायचा आहे. हे जर तुम्ही सातत्याने करत राहिला तर तुमच्या एक दिवस नक्की लक्षात येईल की आधी जो तुम्हाला टाइम लागायचा ब्लाउज शिवताना त्याच्यापेक्षा टाइम कमी लागतोय. त्यामुळे ब्लाउज शिवण्यापूर्वी टाइम चेक करा. आता इथे एक आवर्जून लक्षात घ्या, तुम्ही मशीन पायावरती चालवता की मोटर वापरता हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मशीन पायावरती चालवल्यामुळे किंवा मोटर वापरल्यामुळे ब्लाउज शिवण्याच्या स्पीडमध्ये सुद्धा खूप फरक पडतो.
आतापर्यंत तुम्हाला जेवढे मी टिप्स दिलेले आहेत त्या टिप्स तुम्हाला ब्लाउज शिवण्यापूर्वी वापरायच्या आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही ब्लाउज शिवायला सुरुवात कराल त्यावेळेस कोणता पार्ट आधी शिवायचा आहे हे सुद्धा लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. याने सुद्धा ब्लाउज शिवण्याच्या स्पीडमध्ये खूप फरक पडतो. बऱ्याच बिगिनर्स ताईंचं काय होतं, पार्ट उलट सुलट बघण्यातच वेळ जातो. काही वेळा तर दोन्ही बाह्या एकाच बाजूच्या होतात, कोणती बाही कुठे जोडायची हेच लक्षात येत नाही. कटोरी ब्लाउज असेल तर दोन्ही कटोऱ्या एकाच बाजूच्या होतात, यामध्ये सुद्धा खूप वेळ जातो. पण हा प्रॉब्लेम तुमचा प्रॅक्टिसने सॉल्व्ह होईल. पार्ट उलट सुलट किंवा पार्ट जर एकाच साईडचे होत असतील तर कशा पद्धतीने पार्ट ठेवायचे जेणेकरून पार्ट उलट सुलट होणार नाहीत, हे व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ अजून बघितले नसतील तर नक्की एकदा बघून घ्या, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. ब्लाऊजचं स्पीड केव्हा वाढेल, ज्यावेळेस तुम्हाला कोणता पार्ट कुठे जोडायचा आहे, पार्ट कसे तयार करायचे किंवा संपूर्ण ब्लाऊज परफेक्ट कसा शिवायचा हे जर तुम्हाला परफेक्ट माहीत असेल तर ब्लाऊज शिवण्याचं स्पीड तुमचं प्रॅक्टिसने वाढेल. पण जर तुम्हाला ब्लाऊज शिवताना प्रॉब्लेम्स येत आहेत तर त्याच्यावरती काम करा. ते जर तुम्ही केलं तर एक ना एक दिवस तुमचं ब्लाऊज शिवण्याचं स्पीडसुद्धा वाढेल. यश एका रात्रीत कधीच मिळत नाही, त्यासाठी रोज प्रयत्न करावा लागतो. ब्लाऊज शिवताना टेक्निक वापरायला शिका. कोणता पार्ट कसा जोडला तर आपल्याला टाइम कमी लागेल हे बघा. पण हे करत असताना ब्लाऊजच्या फिनिशिंगमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. ब्लाऊजची फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. एक वेळेस ब्लाऊज शिवायला वेळ लागला तरी सुद्धा चालेल, पण ब्लाऊजची फिनिशिंग बिघडली नाही पाहिजे. आपले शॉर्ट्स व्हिडिओ बघत चला. शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी मी छोट्या छोट्या टिप्स देण्याचा प्रयत्न करत असते. आपण काय करतो, आपलं कंपॅरिझन आपण दुसऱ्याशी करत असतो, तसं अजिबात करायचं नाही. काही ताईंना ब्लाऊज शिवण्याचं स्पीड जास्त असतं, पण ते काय डायरेक्ट ब्लाऊज स्पीडने शिवायला लागलेले असतात का? अजिबात नाही. तुम्हाला जे प्रॉब्लेम आत्ता येत आहेत ते त्यांनाही आलेले असतात. बरेच वर्ष त्यांनी ब्लाऊज शिवलेले असतात, त्यांना जास्त अनुभव असतो, प्रॅक्टिस झालेली असते, त्यामुळे त्यांचं स्पीडसुद्धा वाढलेलं असतं, बरोबर? त्यामुळे दुसऱ्याशी तुलना करून स्वतःचा कॉन्फिडन्स कमी करू नका. तुम्ही प्रॅक्टिस करत राहा. दिवसातून जर तुम्ही एक ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला प्रॅक्टिस करत राहायचं आहे. ज्या काही टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या टिप्स तुमच्या कामामध्ये तुम्ही वापरा. तुमचं ब्लाऊज शिवण्याचं स्पीड 100% वाढेल. तुम्हाला एखादी डिझाईन बनवायची असेल किंवा एखादा पॅटर्न तयार करायचा असेल तर तुम्ही आधीच त्या डिझाईनचा किंवा पॅटर्नचा विचार करून ठेवा. तुम्हाला काय डिझाईन बनवायची आहे, त्यासाठी तुम्हाला काय काय लागणार आहे ह्याचा विचार जर तुम्ही आधीच करून ठेवला तर तुमचं कोणतंही कन्फ्युजन होणार नाही. तुम्ही अगदी झटपट डिझाईन तयार करू शकता. तुमचे विचार जेवढे क्लिअर असतील तेवढं तुमच्या कामाचं स्पीडसुद्धा वाढेल. ब्लाऊज शिवत असताना नवीन शिकणाऱ्या ताईंना अजून एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे फिटिंगची टिप सरळ येत नाही आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप टाईम लागतो. तुम्हाला सुद्धा जर फिटिंग करताना प्रॉब्लेम येत असेल, तुमचा टाईम जास्त जात असेल तर आपल्या चॅनलवरचे फिटिंगचे व्हिडिओज बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल.
ब्लाउज शिवत असताना कोणता पार्ट कधी तयार करावा हे आपण बघूया. ब्लाउज शिवायला घेतला की मी काय करते, पहिल्यांदा दोन्हीही बाह्या तयार करून घेते. अगदी कोणताही ब्लाउज असू द्या, पहिल्यांदा मी दोन्हीही बाह्या तयार करून घेते. बाह्या तयार झाल्या की लगेच बॅक पार्ट म्हणजेच मागचा भाग तयार करून घेते आणि त्यानंतर पुढचा भाग तयार करते. मागचा आणि पुढचा भाग तयार झाला की लगेच दोन्हीही शोल्डर जोडून घेते. समजा गळ्याला जर गोट किंवा पायपिंग करायची असेल तर पायपिंग करून दोन्ही बाह्या जोडून घेतल्या की लगेच ब्लाउज फिटिंग करून घेते. आता हा माझा क्रम आहे ब्लाउज शिवण्याचा आणि मला तशी सवयसुद्धा झालेली आहे. तसाच तुमचासुद्धा ब्लाउज शिवण्याचा क्रम ठेवा, कोणता पार्ट कधी शिवायचा हे ठरवा आणि तशीच सवयसुद्धा लावा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ब्लाउज शिवताना विचार करावा लागणार नाही की कोणता पार्ट कधी तयार करायचा आणि तुमचा ब्लाउज शिवण्याचा स्पीडसुद्धा वाढेल. तुम्ही सुरुवातीपासून बघताय स्टेप बाय स्टेप मी कशा पद्धतीने ब्लाउज शिवते. पहिल्यांदा मी दोन्हीही अस्तरच्या बाह्या तयार करून घेतल्या, त्यानंतर मी बॅक पार्ट म्हणजेच मागचा भाग तयार करून घेतला आणि आता पुढचा भाग तयार करून घेते. नुसते व्हिडिओज बघून तुमचं ब्लाउज शिवण्याचं स्पीड वाढणार आहे का? अजिबात नाही. तुम्हाला त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. ब्लाउज शिवण्याचं स्पीड जर तुम्हाला वाढवायचं असेल तर तुमचं ब्लाउजचं कटिंगसुद्धा परफेक्ट पाहिजे. तुमचं कटिंग जर परफेक्ट असेल तर तुम्हाला ब्लाउज शिवताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही झटपट ब्लाउज शिवू शकता. जेवढे पण ब्लाउज तुम्हाला उद्या शिवायचे आहेत त्याचं नियोजन तुम्हाला आज रात्रीच करून ठेवायचं आहे. संध्याकाळी सगळी घरातील कामे करून जेवण वगैरे आटपलं की आपण कटिंगला बसायचं आहे, ब्लाउज कटिंग करून ठेवायचे आहेत. ज्या तुम्हाला टिप्स मी सुरुवातीला दिलेल्या आहेत ते सर्व तुम्हाला ब्लाउज कटिंग करताना करायचं आहे. समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी जास्त ब्लाउज शिवायचे असतील तर तुम्ही काय करायचं आहे, कटिंग तर तुम्ही संध्याकाळीच करून ठेवलेलं असणार आहे, बरोबर. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आता लवकर म्हणजे किती वाजता, ज्या टाइमला तुम्ही रोज उठता त्या टायमिंगच्या अगोदर तुम्हाला 1 ते 1.5 तास लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर फ्रेश होऊन तुम्हाला मशीनवरती ब्लाउज शिवण्यासाठी बसायचं आहे. घरातील सगळे उठण्याच्या अगोदर तुमचा एक ब्लाउज कंप्लीट झाला पाहिजे. आलं लक्षात? सकाळ सकाळचं वातावरण सुद्धा खूप सुंदर असतं, सगळे शांत झोपलेले असतात, वातावरण शांत असतं आणि अशा वातावरणात आपला मूड सुद्धा खूप सुंदर असतो, छान असतो, त्यामुळे आपलं काम सुद्धा छानच होतं. एक ब्लाउज शिवून झाल्यानंतर तुम्ही घरातील सर्व कामे करू शकता. घरातील सगळ्यांचं सगळं करून झाल्यानंतर थोडा वेळ आराम करा, कारण ब्लाउज शिवण्यासाठी तुमचा मूड सुद्धा चांगला पाहिजे. आराम करून झाला की लगेच मशीनवरती ब्लाउज शिवण्यासाठी बसायचं आहे. संध्याकाळच्या चहाच्या टायमिंगपर्यंत तुम्हाला जेवढे शक्य होतील तेवढे तुम्हाला ब्लाउज शिवून घ्यायचे आहेत.
एक किंवा तुम्ही दोन ब्लाऊज शिवू शकता. ओके, हे केव्हा शक्य आहे? ज्यावेळेस तुम्ही सकाळी लवकर उठाल त्यावेळेस. आलं लक्षात? संध्याकाळी सर्व कामे करून झाल्यानंतर तुम्ही एखादा ब्लाऊज कंप्लीट करू शकता. तुम्ही घरातून जरी काम करत असाल पण तुमच्याकडे कस्टमर तर जास्त येत असतील तर तुम्ही टार्गेट सेट करत चला. तुम्हाला दिवसातून एवढे ब्लाऊज शिवायचे आहेत आणि ते ब्लाऊज शिवण्याचा प्रयत्नसुद्धा तुम्ही करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या कामाचं स्पीड वाढवावं लागेल, बरोबर? कामाचं स्पीड वाढवण्यासाठी तुम्हाला मी ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो कराव्या लागतील. तुम्ही जर अगदी नवीन शिकत असाल तर पहिल्यांदा तुम्ही ब्लाऊज परफेक्ट कसा शिवायचा हे शिकून घ्या. ब्लाऊज जर तुम्ही परफेक्ट शिवायला शिकलात तर तुमचं स्पीड आपोआप वाढणार आहे, बरोबर? तुम्हाला जर परफेक्ट समजलं कोणता पार्ट कधी तयार करायचा, कोणता पार्ट कसा जोडायचा, तर तुमचं ब्लाऊज शिवण्याचं स्पीड आपोआपच वाढणार आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन शिकत असता त्यावेळेस तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायच्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फोर टक्स ब्लाऊज मी शिवून दाखवते. तुम्ही सुरुवातीला बघितलं, मी बाह्या जोडून घेतल्या. अस्तरची बाही पलटी करण्याच्या सुद्धा खूप साऱ्या पद्धती आहेत. तुम्हाला मी सोप्या पद्धतीने अस्तरची बाही कशी तयार करायची हे दाखवलेलं आहे. त्यानंतर मी बॅक पार्ट तयार केला, म्हणजेच मागचा भाग तयार केला, बरोबर? मागचा भाग तयार करताना मी काय केलं, मेन फॅब्रिकची सरळ बाजू वरती ठेवून घेतली आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून गळ्याच्या साईडने आणि बॉटमच्या साईडने टीप मारली आणि डायरेक्ट गळा आणि बॉटम पलटी करून घेतला, बरोबर? असं केल्यामुळे मला बॅक पार्ट तयार करण्यासाठी टाइम कमी लागला. पुढचा गळा तयार करताना सुद्धा मी काय केलं, डायरेक्ट गळ्याला पट्टी लावून घेतलेली आहे. ओके, बॅक साईडला पण डायरेक्ट गळा पलटी केला आणि फ्रंट साईडला पण डायरेक्ट गळ्याला पट्टी लावून घेतली. त्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर दिसते आणि आपल्याला टाइम खूप कमी लागतो आणि आपलं कामसुद्धा खूप फास्ट होतं. तर बघा, मागचा आणि पुढचा भाग तयार झाला की लगेच मी शोल्डर जोडून घेतलेले आहेत. शोल्डर जोडून झाले की लगेच आपल्याला दोन्हीही बाह्या जोडून घ्यायच्या आहेत. बघा, आपण बाह्या आधी तयार करून ठेवल्या त्यामुळे आपल्याला शोल्डर जोडले की लगेच बाह्या जोडता येत आहेत, बरोबर? पण आपण जर बाह्या आधी तयार केल्या नसत्या तर आपल्याला काय करावं लागलं असतं, शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला बाह्या तयार कराव्या लागल्या असत्या, बरोबर? दोन्हीही बाह्या जोडून घेतल्या की लगेच मी ब्लाऊज फिटिंग करून घेणार आहे. ब्लाऊज कटिंग करण्यापासून ते ब्लाऊज शिवण्यापर्यंत आपण काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपलं काम फास्ट होईल, तुमचं काम करण्याचं स्पीड वाढेल, हे अगदी सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. छोट्या छोट्या टिप्स तुमच्याशी मी शेअर केलेल्या आहेत जेणेकरून तुमचं काम जे आहे ते फास्ट होईल.
ब्लाउज शिवण्याचा स्पीड जर तुम्हाला वाढवायचं असेल तर मी दिलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. नुसता व्हिडिओ बघून काहीही फायदा होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या कामामध्ये या टिप्स वापराल त्यावेळेस तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्की भेटेल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते नक्की प्रेस करून ठेवा. बेल आयकन प्रेस केल्यामुळे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येते आणि तुम्हाला माझा व्हिडिओ पाहता येतो. त्यासाठी ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस बेल आयकनसुद्धा नक्की प्रेस करून ठेवा. ब्लाउज कटिंग करताना किंवा ब्लाउज शिवताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर आपल्या चॅनलवरती भरपूर कटिंगचे आणि स्टिचिंगचे व्हिडिओज अपलोड आहेत, ते नक्की बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा उपयोग होईल. प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला काही ना काही टिप्स देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत असते. आपले शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा बघत चला, शॉर्ट्स व्हिडिओमधून सुद्धा तुम्हाला मी छोटे छोटे टिप्स देण्याचा प्रयत्न करत असते. आजचा हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.